नमस्कार, माझं नाव अविचल ललेंद्र आंबुलकर. मी ऑडिओलॉजिस्ट आणि स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजिस्ट आहे. आता बऱ्याच लोकांना, खास करून यंग जनरेशनमध्ये टिनायटस हा एक प्रकार आपल्याला प्रामुख्याने दिसतोय. कानामध्ये रिंगिंग सेन्सेशन होणे किंवा ज्याला कर्णनाद असं आपण म्हणतो, त्या प्रकारामुळे बऱ्याचदा स्ट्रेस असेल किंवा ताणतणावात तुम्ही जगत असाल किंवा वाढत्या टेक्नॉलॉजीचा जो वापर होतोय आता, ब्लूटूथ, फोन किंवा लाऊड म्युझिक ऐकण्याची जी सवय असते, त्या सवयींमुळे टिनायटस हा प्रकार आपल्याला प्रामुख्याने दिसतोय. टिनायटससाठी कुठल्याही पॅथीमध्ये औषधोपचार नाहीये. कुठली पॅथी म्हणजे आयुर्वेद असो, होमिओपॅथी असो, ॲलोपॅथी असो, यांच्यामध्ये टिनायटसला शंभर टक्के बंद करण्याची कुठल्याही औषधोपचार नाहीये. टिनायटसवर कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट जरी नसली तरी त्याच्यात टिनायटस रिट्रेनिंग नावाची थेरपी आपण इथे Ambulkar speech and hearing clinic देतोय आणि त्याचे बऱ्यापैकी रिझल्ट आपल्याला मिळत आहेत. त्याच्यामुळे ज्यांना टिनायटस हा त्रास होतोय त्यांनी त्या थेरपी घ्यायला काही हरकत नाहीये.